दशम हिंदकेसरी बकासुर सुद्धा भुईंजच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे आणि तो आता गट क्रमांक 6मध्ये पळणार आहे. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत समालोचक रणजित सर बनसोडे. सर, कसं काय नियोजन आहे आज?
आज विलास पहलवान.
बरं, आणि ते काल लय गडबडीत गेला तुम्ही, बाईट नाही काय नाही.
उद्या बैल पळायचा होता ना, त्यामुळे विश्रांती बैलाला.
बरं बरं, अहो, गाडी सोडवली की लगेचच तुम्ही?
हो, लगेच बैल भरला.
बरं बरं.
कारण बैल उद्या आज पळणार होता म्हणून बैल लगेच थांबवलं नाही.
बरं, काय मुंबईला वगैरे जाणार आहे का? बऱ्याच जणांचं कमेंट येतात काय?
नाही, आज शेठच्या घरचं मैदान आहे. परंतु पहिलवानांना शब्द दिला होता. त्यामुळे शेठने सांगितलं की आधी शब्द पाळा. मग नंतर आपण पळू.
बरं बरं, म्हणजे अजून निश्चित नाही मुंबईचं?
हो, मुंबई काय शेठचा फोन जावं लागतो.
बरं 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 बरं, अजून आज कसं काय मग गाडी पळेल? गुरुविषयी काय सांगताल?
गुरु चांगला आहे, गुरु पुष्कळ राहिला होता.
बरं बरं.
गुरु चांगला पळतोय गुरु.
हो, गुरु एक नंबर पळतोय. आज सुंदर नियोजन केलंय. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हाच तो गुरु आहे जो आज दशम हिंदकेसरी बकासूर बरोबर पळणार आहे. तो सुद्धा मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे.